You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
अपघातातील जखमी व्यक्तीचा मृत्यू. पारनेर तालुक्यातील जातेगाव इथं चौदा डिसेंबर रोजी पुणे नगर महामार्गावर अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं अपघातात जबर जखमी झालेल्या अनोळखी इसम वय अंदाजे पंचवीस वर्ष यांना उपचारासाठी तातडीनं सिव्हिल हॉस्पिटल ahmednagar इथं दाखल करण्यात आलं होतं. परंतु उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. सदर अनोळखी इसम कोणाच्या ओळखीचा असल्यास त्यांनी सुपा पोलीस स्टेशनचे head constable K S Shinde यांच्याशी संपर्क करावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.